नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील घोडबंदर ते अच्छाड येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण निकृष्ट दर्जाचे, महामार्गावर काही ठिकाणी पडलेले खड्डे पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करण्याची काँग्रेसची मागणी. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील घोडबंदर ते अच्छाड या 125 किमीच्या टप्प्यात केलेले काँक्रिटीकरण अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे या महामार्गावर आत्ताच खड्डे पडले आहेत. पावसाळा सुरू झाल्यावर खड्ड्यांचे स्वरूप मोठ्या खड्ड्यात होऊन महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना त्रासदायक होणार आहे. सदर कामासाठी रुपये 600 कोटी एवढा खर्च होऊनही निकृष्ट दर्जाच्या कामामुळे, ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याची दुर्दशा झाली असून 30हून अधिक लोकांचा नाहक बळी गेला आहे. तसेच सदर महत्त्वाच्या मार्गावरील पुलाचे कठडे कमी उंचीचे असून एखाद्या वेळेस अपघात झाल्यास वाहन खाली कोसळून प्रवाशांची जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्याकरिता सर्वप्रथम हे कठडे उंच करणे गरजेचे आहे. रात्रीच्या वेळेत प्रवास करताना या महामार्गावरील पथदिवे बंद असल्याने वाहन चालकांना पुढील रस्त्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे अपघाताचा धोका संभवतो. सद्यस्थितीत या महामार्गावरील पथदिवे बंद असल्याचे निदर्शनास आल्यामुळे वसई विरार शहर युवक काँग्रेसचे माननीय अध्यक्ष कुलदीप वर्तक यांनी प्राधिकरणाचे प्रकल्प व्यवस्थापक सुमित कुमार यांना दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी पत्राद्वारे निदर्शनास आणून दिली आहे. सदर राष्ट्रीय महामार्गावरून सर्वसामान्य प्रवासी, महत्त्वाच्या व्यक्ती प्रवास करीत असतात, तरी त्यांच्या जीवाशी न घेता वरील महामार्गावरील रस्त्याची दुरुस्ती करून पुलाचे कठडे उंच करावेत आणि पथदिवे त्वरित कार्यान्वित करण्याचे ठेकेदारास आदेश देऊन त्यानुसार लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा काँग्रेस पक्षातर्फे महामार्गावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.